केळकर सर, तुम्ही थोडंसं सिम्प्लिफाय करून सांगा. अख्खं म्हणजे जेवढं आपण सांगू तेवढं कदाचित लोकांसाठी ते कॉम्प्लेक्स गणित होत जाईल की अरे हे काय म्हणतायत की एकीकडे म्हणतायत की 12 लाखापर्यंतचं उत्पन्न करमुक्त करताय आणि तुम्ही दुसरीकडे म्हणताय 4 लाखापर्यंत काही कर नाही आणि मग त्याच्या पुढे कर लागणार.
नाही, हा सगळा गोंधळ ॲक्च्युली नवीन कर प्रणाली आणि जुनी कर प्रणाली याच्यामुळे होतो असं मला वाटतं.
तयार झालं.
सरकारने सुरुवातीलाच म्हटलं होतं गरीब आणि मध्यमवर्गीय लोकांना आम्ही दिलासा देणार आहे आणि तीच भूमिका याच्यात आहे. 12 लाखाच्या आतमध्ये ज्यांचं उत्पन्न आहे त्यांना कर लागणार नाही, मात्र 12 लाखाच्या वरती जर तुमचं उत्पन्न असेल तर तुम्हाला कर लागेल आणि तो या टप्प्याने लागेल, अशी याची मागची भावना आहे. आता जुन्या याच्यामध्ये तुम्हाला रिबेट मिळते, नवीन याच्यामध्ये रिबेट मिळत नाही. हे सगळे गणित धरून तुम्हाला बघावं लागेल तुमचं करपात्र उत्पन्न हे 12 लाखाच्या कमी आहे की 12 लाखाच्या जास्त आहे.
आपण एक उदाहरण घेऊन तुम्ही जर समजावून सांगितलं की साधारण एका व्यक्तीचं उत्पन्न, वार्षिक उत्पन्न हे 18 ते 18 लाख 19 लाखच्या आसपास आहे, 18 लाख आपण धरून चालू, तर त्याला नेमका कसा कर बसेल?
जो स्लॅब दिलाय त्याप्रमाणे त्याला कर बसेल, त्याच्यातनं मात्र त्याला रिबेट मायनस होईल आहे आणि रिबेट मायनस झाल्यामुळे 12 लाखापर्यंत त्याला टॅक्स लागणार नाही, मात्र 12 लाखाच्या वरती जो काही स्लॅब आहे त्याप्रमाणे त्याला टॅक्स लागेल.
आपण धरून चालू 12 ते 18 म्हणजे साधारणपणे 6 लाख त्याचं वर उत्पन्न जात आहे, मग त्याला कसा कर लागेल?
जो स्लॅब दिला आहे, स्लॅब आता मला लक्षात नाही, 15% जो दर आहे त्याप्रमाणे त्याला टॅक्स द्यावा लागेल.